यांचं स्वागत केलं जात आहे हिंगोलीमध्ये. हिंगोलीमध्ये जरांगे पाटील यांची शांतता रॅली सुरू झालेली आहे आणि याच रॅलीमध्ये जरांगे पाटील यांचं जोरदार स्वागत केलं जात आहे. थेट हिंगोलीमधून ही दृश्य आहेत पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांसाठी. मनोज जरांगे पाटील यांचं हिंगोलीमध्ये जोरदार स्वागत केलं जात आहे. आजपासून जरांगे पाटील यांची शांतता रॅली राज्यभर सुरू होणार आहे आणि त्याची सुरुवात आज हिंगोलीतून झालेली आहे. भला मोठा फुलांचा हार घालून मनोज जरांगे पाटील यांचं या ठिकाणी स्वागत होतंय. शेकडोंच्या संख्येनं मराठा आंदोलनकर्ते, मराठा बांधव जरांगे यांच्या स्वागतासाठी हिंगोलीमध्ये जमलेले आहेत. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा मैदानामध्ये उतरलेले आहेत. सगळे सोयरे अधिसूचनेची तातडीनं अंमलबजावणी करावी अशा प्रकारची मागणी जरांगे पाटील यांनी सरकारकडे केलेली होती. त्यासाठी सरकारला पुन्हा एकदा महिन्याभराची वेळ जरांगे पाटील यांनी दिलेली होती. मात्र सरकारकडून कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी अद्यापही न झाल्यानं मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी आक्रमक झालेले आहेत. आजपासून त्यांनी राज्यव्यापी शांतता रॅलीची सुरुवात केलेली आहे आणि याची सुरुवात होते आहे Hingoli जिल्ह्यातून. Hingoli जिल्ह्यामध्ये जरांगे पाटील यांचं सध्या भव्य दिव्य असं स्वागत केलं जात आहे. शेकडोंच्या संख्येनं मराठा आंदोलनकर्ते हिंगोलीमध्ये जमलेले आहेत. भव्य असा हार घालून मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत हिंगोलीमध्ये केलं जात आहे आणि हात जोडून कार्यकर्त्यांना अभिवादन करून त्यांचा त्यांचं प्रेम, त्यांचं हे स्वागत स्वीकारताना जरांगे पाटील सध्या पुढारी न्यूजच्या स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहेत. हजारोंच्या संख्येनं मराठा बांधव जरांगे यांचं स्वागत करण्यासाठी हिंगोलीमध्ये जमलेत. भरा भला मोठा हार घालून मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत केलं जात आहे. जरांगे पाटील यांच्या नावानं घोषणाबाजी देखील दिली जाते. सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करून मराठा समाजाला आरक्षण द्यावं या मागणीसाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हे रस्त्यावर उतरलेले आहेत. सरकारला एक महिन्याचा वेळ दिलेला होता, मात्र मागील काही दिवसांपासून जरांगेंनी वेळ दिल्यानंतर सरकारकडून कोणतीही अंमलबजावणी करण्यात आलेली नाही आणि त्यानंतर जरांगे पाटील पुन्हा एकदा रस्त्यावर उतरलेले आहेत. मराठा आंदोलक, मराठा समाजातील या बांधवांचं स्वागत स्वीकारत सध्या जरांगे पाटील आपल्या रॅलीला सुरुवात करतायत. राज्यव्यापी शांतता रॅली आजपासून मनोज जरांगे पाटील करणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये आंदोलन केलेलं होतं. सुरुवातीला जरांगे पाटील यांच्या उपोषणावर लाठीचार्ज झाल्यानंतर जरांगे पाटील आक्रमक झाले. त्यांनी आपलं उपोषण तीव्र केलं, अन्न पाण्याचा त्याग केला आणि त्यानंतर मराठा आरक्षणासाठी हे भव्य दिव्य असं आंदोलन उभं राहिलं आणि आता याच आंदोलनाचा हा चौथा टप्पा आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये मनोज जरांगे पाटील हे नवी मुंबईमध्ये आलेले होते. नवी मुंबईमध्ये सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करण्याची मागणी जरांगे पाटील यांनी केलेली होती. त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासन दिलेलं होतं, पत्र देखील दिलेलं होतं आणि त्यानंतर नवी मुंबईमध्ये विजय जल्लोष देखील करण्यात आलेला होता, विजय गुलाल देखील उधळण्यात आलेला होता. मात्र राज्य सरकारनं आपला शब्द पाळला नाही आणि त्यानंतर पुन्हा एकदा जरांगे पाटील आक्रमक झाले. त्यांनी टप्प्याटप्प्यावरती उपोषण केली आणि आज ते राज्यव्यापी शांतता रॅली देखील काढतायत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी जरांगे पाटील पुन्हा एकदा रस्त्यावर उतरलेले आहेत. हजारोंच्या संख्येनं मराठा बांधव जरांगे पाटील यांचं हिंगोलीमध्ये स्वागत करतायत. जरांगे पाटील यांच्या या रॅलीमध्ये हजारोंच्या संख्येनं हे मराठा बांधव सहभागी झालेले आहेत. भला मोठा हार घालून जरांगे पाटील यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. जरांगे पाटील यांच्या नावानं घोषणाबाजी देखील या ठिकाणी केली जाते आहे. मराठा आरक्षणाच्या सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यासाठी जरांगे पाटील यांनी सरकारला एक महिन्याचा वेळ दिलेला होता. सरकारकडून अद्यापही कोणतीही अंमलबजावणी करण्यात आलेली नसल्यानं पुन्हा एकदा जरांगे पाटील हे रस्त्यावर उतरलेले आहेत. यावेळेला शांततेच्या मार्गानं रॅली काढण्याचा, राज्यव्यापी रॅली काढण्याचा निर्णय जरांगे पाटील यांनी घेतलेला आहे. मराठा समाजाला पुन्हा एकदा आरक्षणासाठी रस्त्यावर उतरवण्याचा निर्णय जरांगे पाटील यांनी घेतलेला आहे आणि त्यासाठी त्यांनी ही शांतता रॅली सुरू केलेली आहे. हिंगोलीमध्ये जरांगे पाटील यांच्या या शांतता रॅलीला सुरुवात झालेली आहे. यानंतर राज्यभरातील अनेक जिल्ह्यांमध्ये जरांगे पाटील यांची ही रॅली पोहोचणार आहे. शांततेच्या मार्गाने जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी ही रॅली काढतायत. हजारोंच्या संख्येनं मराठा बांधव जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी, जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. हिंगोलीमधून आज पहिल्याच दिवशी या शांतता रॅलीची सुरुवात होते. यानंतर महाराष्ट्रातील इतरही जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्यानं ही रॅली पोहोचणार आहे. मराठा आरक्षणाच्या सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यासाठी जरांगे पाटील पुन्हा एकदा रस्त्यावर उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीला आजपासून सुरुवात होते. Hingoli जिल्ह्यातून मनोज जरांगे पाटील यांची ही शांतता रॅली सुरू होते. मराठा आरक्षणासंदर्भातील सगळे सोयरे अधिसूचनेच्या अंमलबजावणीसाठी जरांगे पाटील यांनी सरकारला एक महिन्याचा वेळ दिलेला होता. मात्र सरकारकडून कोणतंही उत्तर आलेलं नाही, सरकारकडून कोणतीही अंमलबजावणी आतापर्यंत केलेली केली गेलेली नाही आणि त्यामुळे पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील आक्रमक झालेले आहेत. ते रस्त्यावर उतरलेले आहेत आणि आजपासून त्यांच्या शांतता रॅलीला सुरुवात होते. हिंगोलीतून निघालेली ही शांतता रॅली टप्प्याटप्प्यानं राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये देखील पोहोचणार आहे. हजारोंच्या संख्येनं मराठा बांधव जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांचं स्वागत करण्यासाठी हिंगोलीतील रस्त्यावर उतरलेले आहेत. जरांगे पाटील यांचं भव्य दिव्य असं स्वागत हिंगोलीमध्ये केले केलं गेलेलं आहे. मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू असताना पोलिसांकडून त्यांच्या उपोषणावर लाठीचार्ज करण्यात आला. त्यानंतर जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठीचा हा भव्य दिव्य असा लढा उभा केला आणि त्याचाच हा नवा टप्पा आपल्याला म्हणावा लागेल. जरांगे पाटील यांनी अगोदर अन्नत्याग उपोषण केलं, त्यानंतर भव्य दिव्य अशी अंतरवाली सराटीमध्ये जाहीर सभा देखील घेतली.